तुम्हालाही उच्च रक्तदाबाचा त्रास होतो का किंवा हायपरटेन्शनसाठी तुमची काही ट्रीटमेंट चालू आहे का? खालती कमेंटमध्ये नक्की लिखा. मग हे तुम्हाला स्वतःला असेल किंवा तुमच्या पार्टनरला असेल की तुमच्या घरामध्ये कुणालाही असेल. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जर का तुम्हाला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर त्यामध्ये चालण्याचा व्यायाम कसा करायचा आणि कसं तुम्ही तुमचं आरोग्य अधिकाधिक चांगलं करू शकता उच्च रक्तदाब तुमचा मेंटेन करताना, याविषयी आज आपण बोलणार आहोत. सो ह्या सगळ्या टिप्स तर मी तुम्हाला देणारच आहे, पण त्याआधी एक छोटासा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्हालाही उच्च रक्तदाबाचा त्रास होतो का किंवा हायपरटेन्शनसाठी तुमची काही ट्रीटमेंट चालू आहे का? खालती कमेंटमध्ये नक्की लिखा. मग हे तुम्हाला स्वतःला असेल किंवा तुमच्या पार्टनरला असेल की तुमच्या घरामध्ये कुणालाही असेल, सो त्यामध्ये कमेंटमध्ये नक्की तुम्ही लिहून कळवू शकता. सो उच्च रक्तदाब असताना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर आपल्याला माहिती पाहिजे की हायपरटेन्शन किंवा बीपीचा त्रास आहे म्हणजे काय. तर बीपी म्हणजे जेव्हा आपलं blood pressure जे आहे ते 120 आणि 80 ह्यापेक्षा जास्त असेल तर त्याला आपण म्हणतो की हायपरटेन्शन अशा प्रकारचा आजार एक आहे, तो सुरू झाला आहे. आणि युज्वली डॉक्टर ह्याच्याबरोबर आपल्याला औषधं घ्यायला रेकमेंड करतात, औषधं सुरू होतात. पण बरेचदा पेशंट्सना प्रश्न असतो की आता मला बीपी आहे तर मी व्यायाम कसा करू, करू की नको करू आणि मला काय काळजी घ्यायला पाहिजे. सो तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळतील. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि ह्या टिप्स तुमच्या घरातल्यांबरोबर, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. उच्च रक्तदाब असताना किंवा कुठल्याही प्रकारचा आजार असताना चालणं हा व्यायाम अत्यंत सोपा आणि उपयोगी. ह्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं की हा मोफत व्यायाम आहे, इझिली करता येण्यासारखा आहे आणि आपण कुठेही करू शकतो. म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये बरेचदा आपण ट्रॅव्हल करत असतो, ऑफिसला जाणारे बरेच सारे लोक असतात, गृहिणी असतात ज्यांना वेळेचं कॉन्स्टंट असतं, बरोबर, की खूप जास्त वेळ नाही आहे. पण ह्या सगळ्या डिमांडिंग लाईफस्टाईलमध्ये सुद्धा आपण चालायला एक साधारण 20-25 मिनटं, 15 मिनटं जरी काढलीत तरी त्याचा आपल्या आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होऊ शकतो. सो जेव्हा तुम्ही चालण्याचा व्यायाम सुरू करता तर त्याच्यामध्ये फायदा काय होतो की आपलं जे बोन्स आहेत किंवा आपले जे शरीरामध्ये जॉईंट्स आहेत ते स्ट्रॉंग होतात. त्याबरोबर आपला जो ब्लड फ्लो आहे म्हणजे जो रक्तप्रवाह आहे तो सुद्धा वाढतो आणि स्टेबल होतो. आणि जेव्हा रक्तप्रवाह आपला स्टेबल होतो तर त्यामुळे आपलं जे बीपी आहे म्हणजेच जे प्रेशर आहे, blood pressure जे आहे ते सुद्धा स्टेबल व्हायला मदत होते.
आणि हे जे blood pressure स्टेबल व्हायला जी मदत होते त्याच्यामध्ये हॉर्मोन्स आपले बॅलन्स होतात. बरेचदा आपला जो ऑक्सिजन ज्या रेटमध्ये आपण घेत असतो आपल्या ब्रिदिंग प्रोसेसमध्ये, तर ती ऑक्सिजनचा इंटेक वाढतो आणि त्यामुळे आपल्याला BP कंट्रोलमध्ये ठेवण्यामध्ये नक्की फायदा होतो. दुसरे जे बाकीचे जे फायदे आहेत आपल्याला रोज चालण्याचा व्यायाम केल्यामुळे, ते म्हणजे आपलं वजन नियंत्रणात राहू शकतं. आणि जर का तुमचं वजन थोडंसंसुद्धा जास्त असेल आणि तुम्ही तुमच्या एक्सेस वजनापैकी जर का 5 ते 10% जरी वजन कमी केलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचा blood pressure control करण्यामध्ये खूप फायदा होऊ शकतो, बरोबर? म्हणजे जर का तुमचं वजन आता 70 किलो आहे आणि तुम्ही एक साधारण 5 ते 6 किलो वजन जरी कमी केलं तरी तुमचं BP कंट्रोलमध्ये ठेवण्यामध्ये तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. सो वजन कमी करणं हा उद्देश नाही आहे, पण आपलं BP कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी चालण्याचा व्यायाम जो आहे तो आपल्याला खूप फायदा करू शकतो. आता तुम्ही मला विचाराल की दिव्या हे ठीक आहे, पण मी रोज किती वेळ चालणं आवश्यक आहे? सो जे आपले अमेरिकन हार्ट फाउंडेशन आहे किंवा आपल्या इथे एम्स आहे, ज्या सगळ्या मान्यवर संस्था आहेत त्यांनी सांगितलं की आठवड्याला साधारण 150 मिनटं व्यायाम करणं खूप आवश्यक आहे. आता आपल्याला जर का BP असेल किंवा थोडंफार हार्ट डिझीजची काहीही कंडिशन असेल तर ती 150 मिनटं तर आपल्याला करायचीच आहे, पण त्याच्यामध्ये काही प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत, काही काळजी घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला त्याचं नुकसान नाही होणार पण फायदाच होईल. सो सगळ्यात महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे तर चालण्याचा व्यायाम सुरू करायच्या आधी थोडंसं स्ट्रेचिंग करायचं आहे. स्ट्रेचिंग केल्यामुळे काय होतं की तुमचे जे स्नायू आहेत, मग पायाचे असू देत, हाताचे असू देत, पाठीचे असू देत, ते व्यायाम करण्यासाठी तयार होतात. आणि तुम्हाला एकदम म्हणजे एक असतं ना, आपण बघतो बघा, आपण लहान होतो किंवा लहान मुलं असतात ती पटकन पळायला लागतात, पटकन उठतात, उड्या मारतात, त्यांना काही त्रास नाही होत. पण आपण असं केलं तर आपल्याला कधी कधी क्रॅम्प्स येतात, दुखायला लागतं आणि मग तो अचानक व्यायाम सुरू केल्यानंतर फायदा व्हायच्याऐवजी नुकसानच व्हायला लागतं. सो हे नुकसान टाळायचं असेल तर स्ट्रेचिंग हे खूप महत्त्वाचं. त्याबरोबरच कूल डाऊन करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे चालण्याचा व्यायाम झाल्यानंतर साधारण एक 10 मिनटं तुम्ही कूल डाऊन करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो किंवा चालणं हा म्हणजे एरोबिक एक्सरसाइज, बरोबर, जिथे आपलं हार्ट जे आहे ते इन्व्हॉल्व्ड असतं. आणि मग हार्ट रेट आपला वाढला की त्याला स्लो डाऊन करणंसुद्धा गरजेचं आहे. एकदम आपण थांबलो तरीसुद्धा त्रास होऊ शकतो. सो जेव्हा मी म्हणलं की आठवड्यामध्ये आपल्याला 150 मिनटं व्यायाम करायचा आहे तर त्यातली साधारण निम्मी म्हणजे 70 ते 80 मिनटं हा आपला ब्रिस्क वॉक असणं गरजेचं आहे, जिथे आपल्याला थोडी बहुत दमछाक होते. बीपीचा त्रास असेल तर तुम्हाला कुठेही अगदी खूप चढावरती किंवा पायऱ्या चढून जायचं आहे असं करणं टाळायचं आहे. तुम्ही सरळ सपाट जमिनीवरती चालण्याचा व्यायाम करू शकता.
पण जर का तुम्हाला असं लक्षात आलं की हा ब्रिस्क वॉक करताना सुद्धा मला दम लागतोय, मला डिझिनेस येतोय किंवा मला असं थोडंसं ब्लड दिसतंय, चक्कर आल्यासारखी होतीये, तर मात्र तुम्हाला लगेच जाऊन तुमच्या डॉक्टरांशी बोलणं, त्यांचा सल्ला घेणं हे खूप आवश्यक आहे. आणि तुम्हाला असं काही होत असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती, आमच्या whatsapp नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि आमच्या डॉक्टर्सबरोबर ऑनलाईन कन्सल्टेशन पण तुम्ही घेऊ शकता. सो ही झाली तिसरी प्रिकॉशन की आपल्याला जेव्हा व्यायाम करतो आणि काही तक्रार आली किंवा कुठल्याही प्रकारचा डिस्कम्फर्ट वाटला तर काय करायचं आहे, किंवा अगदी शॉर्टनेस ऑफ ब्रीथ वाटलं, म्हणजे ज्याला आपण खूप दमछाक होते आणि बसावं असं वाटतंय, तर त्यावेळेस आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणं, ते सांगतील त्या तपासण्या करणं आणि असं का होतंय हे बघणंसुद्धा आवश्यक आहे. आणि शेवटची आणि पाचवी जी महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे रेग्युलॅरिटी. तुम्ही जो कुठला रुटीन तुमच्यासाठी ठरवाल, जी काही वेळ ठरवाल चालण्याचा व्यायाम करण्यासाठी, त्याच्यामध्ये रेग्युलॅरिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. असे बरेच सारे स्टडीज आहेत जिथे लक्षात आलं की जेव्हा 90 दिवस आपण रोज साधारण 30 ते 40 मिनटं व्यायाम करतो तर आपलं जे BP आहे, म्हणजे डायस्टॉलिक आणि सिस्टॉलिक किंवा ह्यालाच आपण वरचं आणि खालचं BP म्हणतो, ते आपल्याला 10%नी कमी करणं किंवा कंट्रोलमध्ये आणण्यामध्ये मदत होते. आणि आपलं BP जर का कंट्रोलमध्ये असेल तर आपलं जे संपूर्ण आरोग्य आहे, आपल्या हृदयाचं जे आरोग्य आहे ते सुद्धा आपण अगदी निरोगी प्रकारे मेंटेन करू शकतो. सो या होत्या काही टिप्स जिथे आपल्याला BP असेल आणि उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर चालण्याचा व्यायाम कसा करायचा, काय काळजी घ्यायची आणि कशा प्रकारे आपण एक निरोगी आणि छान आरोग्य आपलं राखू शकतो ह्याबद्दल मी काही टिप्स शेअर केल्या. पुढच्या आठवड्यामध्ये आपण परत भेटू अजून काही नवीन टिप्सबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
Just For Hearts का? हेल्दी लाईफ म्हणजेच आरोग्यपूर्ण जीवनशैली हे ध्येय. तुमच्या शंका विचारा आणि उत्तरं मिळवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका.